नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण शहरातल्या श्री काळबादेवी मंदिरचा अकरावा वर्धापन दिन सोहळा चोवीस आणि पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला संपन्न झाला. मंदिर जीर्णोद्धारानंतरचा हा वर्धापन दिन सोहळा उत्साहात संपन्न झाला. आई काळबादेवी मंदिर विश्वस्त मंडळ तसेच समस्त धुरी कुटुंबीय यावेळी उपस्थित होते. श्रीदेवी काळबादेवी मंदिर हे मालवणचे ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर यांची बहीण आहे. या सोहळ्यात चोवीस एप्रिल रोजी धार्मिक विधी तसेच श्रीदेवी पंचायतन याग, होम हवन, पारंपरिक आरती आणि देवगड तालुक्यातल्या नाथ भोळेवाडी येथील ब्राह्मणदेव महिला मंडळ यांच्या वतीने समई नृत्य असे कार्यक्रम झाले. पंचवीस एप्रिल रोजी सोहळ्याच्या दुसऱ्या दिवशी श्री सत्यनारायणाची महापूजा, महाप्रसाद, महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ, श्रीदेवी सातेरी प्रासादिक भजन, कांदळगाव देऊळवाडी मंडळ यांचे भजन सादर झाले. यात बुवा राजेंद्र कोदे यांना बंटी कांदळगावकर यांनी मृदंग तर तबला साथ दत्ताराम डिकवलकर यांनी दिली. संध्याकाळी पारंपरिक आरती व माळगाव उमरोसवाडी येथील श्रीदेवी पावणाईचे दिंडी भजन सादर झाले. या संपूर्ण सोहळ्याला सहकार्य केलेल्या सर्वांचे समस्त धुरी कुटुंबीय तसेच आई देवी काळबाई विश्वस्त मंडळ यांनी आभार मानले. श्रीदेवी आई काळबादेवी मंदिर मेढा मालवण इथं आहे. तसेच हे शिवकालीन मंदिर आहे आणि प्राचीन जागृत स्वयंभू देवस्थान आहे. याची आख्यायिका आहे की श्री काळबादेवी पूर्वी माणगावला होती. तिथून अनेक कुटुंबांनी स्थलांतर केले होते. त्यामधील धुरी घराणे होते ते मालवणला आले. त्यानंतर त्यांनी जमिनी खरेदी केल्या. भक्तांच्या मागून देव असतो या उक्तीप्रमाणे देवी ही धुरींना मेढा मालवण इथे पाषाण रूपात प्रगट झाली. ही देवी हे धुरी घराण्याचे कुलदैवत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले सिंधुदुर्गाच्या उभारणी दरम्यान देवीचे पाषाण असलेल्या स्थानावर मंदिर बांधले. नित्यपूजा म्हणून अकरा रुपये सहा आणे मंजूर करून ठेवले, ते सरकारकडून अद्यापपर्यंत मिळतात. देवळाचा सभा मंडप हा त्यानंतर काही वर्षांनी मेढ्यातील देवीचे भक्त बाबूराव आवडोजी पराडकर यांनी शके अठराशे एकतीस रोजी बांधला होता. मालवण ग्रामदेवता श्री देव रामेश्वर आपल्या लवाजम्यानिशी दिवाळी भाऊबीजेच्या निमित्ताने काळबादेवीच्या भेटीला येतात. त्यावेळी भाऊबीजेची ओवाळणी करून घेऊन ते पुढे मार्गस्थ होतात. या स्थानी ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर यांची गादी आहे.
श्री काळबादेवी मंदिर हे प्राचीन जागृत स्वयंभू असे देवस्थान आहे. हे देवस्थान शहरातील श्रीदेव भूतनाथ आदी बारा पाच म्हणून मानल्या गेलेल्या मालिकेतील असे एक अग्रगण्य देवस्थान आहे. श्रीदेवी काळबादेवी नवसाला पावणारी व हाकेला धावणारी देवी आहे. मालवणमधील ट्रॉलर मालक देवीला श्रीफळ ठेवून सांगणे करून नंतर मासेमारीसाठी समुद्रात ट्रॉलर लोटतात. या देवीला प्रसाद तथा कौल लावण्याचे काम धुरी वहिवाटदार करतात. या देवीचा वार्षिक जत्रोत्सव दरवर्षीचा श्रावण महिन्यात दुसऱ्या किंवा तिसऱ्या मंगळवारी साजरा केला जातो. जत्रेचा दिवस श्रीदेव रामेश्वर, श्रीदेव नारायण, श्रीदेव सातेरी बारा पाच मानकरी ठरवतात. ग्रामदेवता श्री सातेरी देवीची जत्रा सोमवारी व दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी श्री काळबादेवीची जत्रा भरते. पूर्वीपासून देवीचा उत्सव हा एकत्र भरत होता. नवरात्रात सायंकाळी सात ते आठ या वेळात देवीच्या आरत्यांचा कार्यक्रम सुरू असतो. या कार्यक्रमाला मंदिर परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित असतात. यावेळी धुरी कुटुंबियांच्या वतीने श्री चेतन धुरी काय म्हणाले ते पाहू.
अ, काळबादेवीचा इतिहासाबद्दल जर बोलायचं झालं तर काळबादेवीचा हा शिवकालीन मंदिर आहे. हे शिवकालीन मंदिराचा इतिहास असा आहे की अ, पूर्वी अ, आपले धुरी हे अ, माणगाव या ठिकाणी वस्तीच होते. तर काही कारणानिमित्त काही अ, अशी गोष्ट सांगितली जाते की अ, काही ब- भूतटकीच्या ह्याच्यामुळे काही कामानिमित्त असे धुरी विभागले गेले. तर काही धुरी हे मालवण येथे येऊन मेढा या भाग भागात स्थि स्थिर झाले आणि शेतीचा हा मळा होता. तर या शेतीच्या मळ्यात अ, धुरी आपले अ, धुरी वहिवटदार अ, शेती करत असताना नांगराचा फाळ हा एक दगडाला, दगड म्हणजे ते पाषाण देवीचं, तिला लागून एक अ, रक्त भरपूर पसरलं. तर रक्त पसरल्यानंतर धुरी अ, आपले जे वहिवाटदार होते त्यांनी पूर्वी अवसर यायचे, तर अव- अवसर आपले रामेश्वरांच्या इकडे चौकशी केली तर रामेश्वराने सांगितलं की ही देवी माझी काळबादेवी माझी बहीण आहे आणि अ, तुमची कुलदेवता, धुरी लोकांची कुलदेवता आहे, असा हा पूर्ण तेव्हा सगळी म्हणजे शिव शिवकालीन इतिहास हा सांगितला जातो. त्याचप्रमाणे मंदिरात अ, नवरात्र उत्सव, त्याचप्रमाणे दिवाळी, दिवाळीचा हा भाऊबीजचा भाऊबीजेचा सोहळा मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे रामेश्वर हा तिचा एकदम लवायच्या मनीषी भेटीला येतो. त्यावेळी इकडे रामेश्वर गादी जी इकडे आहे ती अ, गादी गादीकडे ती पूर्ण येऊन तिकडे प- पूर्ण पालखी येते, पूर्ण इकडे मंदिर सजावट सजवले जाते. त्याच्यानंतर अ, इकडे भरपूर परिसर सगळा मन भाविकांनी भरलेला असतो.